नऊ ऑगस्टला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या सातारा जिल्ह्याच्या लाभार्थ्यांचा सत्कार आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री माजी नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते होणार आहे. मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये मराठा उद्योजक व्हावे याकरिता महामंडळाची पुनर्रचना करून प्रत्यक्षात आज एक लाखाचा आकडा आम्हाला गट्टा टप्पा पार पाडता आला. महाराष्ट्राच्या बँकेने या ठिकाणी साडेआठ साडेआठ हजार कोटीचं कर्ज वाटप दिलं, तर आठशे पन्नास कोटीचं व्याज परतावा आजपर्यंत दिलेलं आहे. आणि म्हणून माझी सातारा जिल्ह्यातल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की राजकारणाच्या पलीकडे हे महामंडळ काम करत असताना राजकारणाच्या पलीकडेही नेतृत्व आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे, म्हणून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं. विशेषतः काही अकरा लाभार्थ्यांचाही आम्ही सत्कार वेळेप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्यामध्ये पन्नास टक्के आम्ही महिलांचं त्यामध्ये सत्कार घेणार आहोत. तरी आपण प्रत्यक्षात उपस्थित राहून या कार्यक्रमाचा अनुभव घ्यावा ही विनंती.